चिकनेश्वर भगवान की.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आगरी बाईक ट्रॅव्हल चॅनलमध्ये. आणि आजची लोकेशन आहे आमच्या कोपरखैरणेमधील पुरातन मंदिर श्री चिकणेश्वर महादेव मंदिर. आणि इथे दर सोमवारी असते महादेवाची भस्म आरती आणि शृंगार आरती. तर आता दाखवतो मी तुम्हाला. अभिषेक सुरू झाला आहे आता. बघा, महादेवांच्या शृंगाराची तयारी चालू आहे. थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होईल.
चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चिकणेश्वर भगवान की जय. शनी भगवान की जय. अंबे माते की जय. साई बाबा की जय.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुक्ती जगारी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझे शंभो मज कोण तारी. पार्वती हर महादेव. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र, दया निविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. मोरया मोरया निवाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तुगाल पोटी, सुमित्रा सुता लागली शक्ती जेव्हा, तरी उभा विक्राळ तेव्हा, गिरियावरी शिखर उठविला, नमस्कार माझा तया मारुतीला. अनंता तुला ते कसे सवावे, अनंता तुला ते कसे सवावे, अनंता मुखाचा श्रीशेष गाथा, नमस्कार साष्टांग श्री साईनाथा. करजोडी नम्र भावे, तुला मागतो मागणे यावे, भवसागरे म्हातारी माता, नमस्कार साष्टांग. त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. चिकणेश्वर भगवान की जय, शनि भगवान की जय, अम्बे माते की जय, साई बाबा की जय. हर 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 हर. अम्बे माते की ज्योतिबाच्या नावानं, सिद्धनाथाच्या नावानं, काळ भैरवाच्या नावानं, येळकोट येळकोट, सदानंदाचा आई सप्तशृंगी माते की जय. ओम नमो पार्वती पते हर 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 हर. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
बोलो चिकनेश्वर भगवान की.
बघा, आता आरतीनंतर सर्व दर्शनाला जे रांगेत होते सर्वांना आतमध्ये एंट्री दिली आहे. भरपूर गर्दी असते सोमवारी इथे. श्रावण महिन्यात तर भरपूर गर्दी असते. बघा, भरपूर गर्दी असते इथे दर सोमवारी. नक्की या भस्म आरतीला, शृंगार आरतीला नक्की भेट द्या. चिकणेश्वर देवस्थान.
दादांचा व्हिडिओ, भस्मारतीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि दर सोमवारी आपल्या इथे भस्मारती होते, तर सर्वांनी भस्मारतीचा लाभ घ्यावा, दर्शनाला यायचं आहे. चिकणेश्वर मंदिर ट्रस्ट, koparkhairane. जय श्रीराम. हर हर महादेव. भगवान की जय.